हाय हॅलो मैत्रिणींनो, आज आपण पाहूया ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन. तर इथे मी गळा रुंदी 4 इंच घेतलेली आहे आणि उंची पण 4 इंच घेतलेली आहे. हा बोट नेक ब्लाऊज डिझाईन आहे. इथे मी टिप मारून घेत आहे आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून छोटे छोटे कट मारून घेते. आणि आता साईडनं अस्तर फिटिंग करून घेऊया. अस्तर फिटिंग करताना कपड्याचा झोळ येणार नाही याची काळजी घ्यावी. आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आपण अस्तरवर परफेक्ट कटिंग करून घेतो आणि एक्स्ट्राचं थोडं कापड सोडतो. आता या गळ्याला साईडनं 1.25 इंचाची मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची. आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. इथे गळ्याला पट्टी देऊन फोल्ड करून घ्यायचं.
इथे मी लेस लावून घेते. इथे तुम्ही पायपिंग सुद्धा लावू शकता. इथे मध्ये आपण साडीचा काठ वापरत आहे. इथे 4 इंचाचे टक्स मारून घेते. आणि आता पाठीची पट्टी लावून घेऊया. बघा किती छान फिनिशिंग सहित बोटनेक तयार झालेला आहे. आता वरच्या साईडने पण लेस लावून घेऊया.
बघा बघा किती सुंदर असा गळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.